म्हणजे एवढा मान्सून त्या ठिकाणी जे काही आहे, पाऊस पाऊस का डिस्टर्ब झालाय, त्या गोष्टी थोड्या स्लाइड मधून सांगून आपण लवकरच आवरता घेऊ. तर मित्रांनो बघा, हा एक पृथ्वीचा मॅप आहे आणि आपला प्रिय भारत देश, याला असा भारत देश दिसतो तुम्हाला. त्याच्या खाली जो हिंद महासागर आहे, त्या हिंदी महासागरात एक रेषा दिसते. भूगोलाच्या पुस्तकामध्ये सगळ्यांनी शिकले की विषुववृत्त नावाचं एक सर्वांनी ऐकले, एक विषुववृत्त गेलंय, ती रेषा जी खाली तुम्हाला दिसते ही विषुववृत्त आहे त्या ठिकाणी. तर होतं काय, याच्याभोवती एक व्यापारी वारे सतत फिरत असतात पृथ्वीच्या गोलार्धामधून, आणि हे व्यापारी वारे 7 जूनला काय करतात, ते शिफ्ट होतात. 7 जूनला प्रेशर बेल्ट शिफ्ट झाल्यानंतर नेक्स्ट घ्या भाऊ, 7 जूनला ही रेषा वरती सरकते हिमालयाकडे आणि आपण म्हणतो मान्सून आला 7 जूनला. प्रेशर बेल्ट शिफ्ट होत असतात त्यावेळेस मात्र ते काय काय घेऊन येतात, हिमालयातून बाष्प घेऊन आपल्याकडे येतात भारतावर. आपण म्हणतो 7 जूनला पाऊस आला. पण कधी कधी काय होतं, हो एक राहिलं, नेक्स्ट घ्या सर. आणि त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये ते परत खाली निघून जाते, ती रेषा परत तिच्या लाईनवर जाते. म्हणजे जून ते सप्टेंबर ती विषुववृत्तापासून ती रेषा वरती येते आणि परत ती खाली येते. त्याला इंट्राट्रॉपिकल कन्व्हर्जन्स झोन म्हणतात. ती शिफ्ट होते हिमालयाकडे, ते दाब कमी झाले की 4 महिने आपल्याकडे पावसाळा येतो आणि ती परत निघून जाते खाली, परत हिवाळा आणि उन्हाळा, त्यानंतर परत पावसाळा, असं एक चक्र आहे. परंतु ते सध्या हे चक्र खंडित झालंय. बघा आता नेमकं होतं काय, कधी कधी 7 जूनला पाऊस येत नाही, जुलैमध्ये पाऊस येत नाही, गणपतीमध्ये पाऊस येतो. असं का होतं? मग आपले लोक कुठंतरी चला देवाला पाणी पाणी घेऊन जायचे, असं हे करता आपल्याला माहित नव्हतं. हे असं का होतं? काही वेळेस सप्टेंबरमध्ये पाऊस आलेला आहे, काही वेळेस 2-2 3-3 महिने पाऊसच येत नाही, अगदी 1 महिना पाऊस पडतो आणि त्यावेळेस दुष्काळही पडतो की खूप कमी पाऊस होतो. तर अशा वेळेस काय होतं नेमकं? नेक्स्ट घ्या. आता मित्रांनो बघा, मूळ मुद्दा असा आहे या ठिकाणी की सर एक नेक्स्ट घ्या बरं, एक वेळेस नेक्स्ट घ्या, नेक्स्ट पूर्ण नेक्स्ट घ्या, आपलं परत मागे यायचं, नेक्स्ट पुढचे एक इमेज राहील त्याच्यामध्ये. हां, आता होतं काय बघा, 7 जूनला जो पाऊस येत नाही ना, तर त्याचे कारण देखील सांगतो तुम्हाला. परंतु एक छोटंसं उदाहरण मी गमतीशीर या ठिकाणी सांगत असतो नेहमी. आता जागतिक तापमान वाढ ह्या ज्या सगळ्या गोष्टी झाल्या आहेत, मान्सून सगळा बिघडलाय, सगळ्यांची शेती आज डिस्टर्ब झाली आहे, त्याला काही कारण आहे, ते कारणच मी या ठिकाणी सांगणार आहे. बघा ह्या ठिकाणी एक मॅप दिसतो तुम्हाला, हा जगाचा मॅप, सगळे देश याच्यामध्ये काही 200-250 जे देश असतील ना, सगळे समुद्र आणि सगळे देश आहे, ही पृथ्वीचा सगळा मॅप आहे. आणि हे पिवळं जे दिसतं तुम्हाला हे वाळवंट आहे.
हे वाळवंट दिसतंय, वाळवंटाचा तो मॅप आहे. आता काय झालं, एक गमतीशीर सांगतो तुम्हाला. तर प्रभू रामचंद्र जेव्हा सीतामाईचा शोध घेत घेत दक्षिणेत जातात, त्यांना समजलं की रावणाने सीतामाईला लंकेत पळवून नेलंय, अपहरण केलंय. तेव्हा ते रामेश्वरमला जातात, तिथं तर समुद्र येतो, आता लंकेत जायचं कसं? त्यावेळेस मात्र काय होतं, त्यावेळेस ऋषींनी सांगितलं की समुद्रदेवाची आराधना करा. तेव्हा मात्र प्रभू रामचंद्रांनी समुद्रदेवाची आराधना सुरू केली. 3.5 दिवस झाले, समुद्रदेव काही प्रसन्न होईना. त्यावेळेस मात्र प्रभू रामचंद्रांना राग अनावर झाला. त्यांनी धनुष्य उचललं आणि त्या ठिकाणी ब्रह्मशिर नावाचं एक अस्त्र जपलं. आज जे न्यूक्लिअर वेपन जे आहे ना आपल्या देशाकडे, अण्वस्त्र जे आहे ना आपल्याकडे, पूर्वीच्या काळी हे अस्त्र होते. पाशुपतास्त्र, ब्रह्मशिरास्त्र, ब्रह्मास्त्र असे हे इतके विनाशक अस्त्र होती, तर संपूर्ण ब्रह्मांडाचा नाश करू शकेल अशी विनाशक अस्त्र त्या काळात देखील होती. कदाचित न्यूक्लिअर वेपनच असतील. तर प्रभू रामचंद्रांनी राग अनावर झाल्यानंतर त्यांनी ब्रह्मास्त्राचा जप केला आणि सांगितलं की मी समुद्रावर सोडणार आता. त्यावेळेस मात्र वरुण देव प्रकट झाले आणि त्यांनी काय सांगितलं, प्रभू असं करू नका, तुम्ही जर माझ्यावर ब्रह्मास्त्र चालवलं तर माझ्यामधले हजारो करोडो जीव मरतील, या ठिकाणी गतप्राण होतील आणि प्रलय होईल समुद्र आटल्यानंतर. त्यावेळेस मात्र प्रभू रामचंद्रांनी ब्रह्मास्त्र खाली घेतलं आणि सांगितलं की ह्या अस्त्राचा एक नियम आहे, या अस्त्राचा असा नियम आहे की ते जपल्यानंतर सोडावंच लागतं. तेव्हा मात्र ऋषींनी सांगितलं की आता काय कर, जर हे सोडल्यानंतर नाश होणार आहे. उत्तरेला ध्रुमकुल्य नावाचं बेट आहे, त्या ध्रुमकुल्य नावाच्या बेटावर बंजर भूमी आहे, तिथे कोणी राहत नाही. पूर्वीचे लोक, राजे लोक जे काही कुणी जर काही अपराध केला तर त्या ध्रुमकुल्य नावावर बेटावर सोडून द्यायचे, त्याच्यावर डाकू बदमाश लोक त्या ठिकाणी सोडून दिले जायचे. त्या ठिकाणी ऋषींनी सांगितलं की ह्या बाजूला 5000 किलोमीटर अंतरावर ध्रुमकुल्य नावाचं बेट आहे, तिथून सोड. प्रभू रामचंद्रांनी रामेश्वर पासून ब्रह्मास्त्र त्या ठिकाणी ब्रह्मशिरास्त्र सोडलं. असं म्हणतात की उझबेकिस्तान या प्रांतात जाऊन पडलं ते. त्याच्या रेंजमध्ये येणारे संपूर्ण क्षेत्र वाळवंट झालं. आज तुम्ही बघताय सौदी अरेबिया, आफ्रिकेचं जे काही डिझर्ट दिसतंय हे प्रभू रामचंद्रांच्या ब्रह्मास्त्राच्या प्रभावामुळे झालं असं म्हणतात. रामायणाचे त्याचे पुरावे कदाचित झाले असेल. तर त्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी सांगितलं की त्या भूमीमध्ये कधीही पाऊस पडणार नाही, कधीच पाऊस पडणार नाही. मात्र त्या ठिकाणी दुर्मिळ अशा काही गोष्टी वनौषधी आल्या सापडतील, उत्साह दिला होता नंतर त्या भागाला. परंतु रामायणाला मॅक्स मुलरने सांगितलं होतं की 7000 वर्ष झाली रामायण घडून, 7000 वर्षामध्ये ह्या वाळवंटात कधीही पाऊस पडला नाही. मात्र आमच्या इतका चमत्कार आहे विज्ञानाचा की सौदी अरेबिया, उझबेकिस्तान 2-2, 3-3 हजार मिलीमीटर पाऊस पडतो आता. म्हणजे आम्ही रामायणाला सुद्धा मागे टाकलं.
बघा, 7-7 हजार वर्षाचे रेकॉर्ड्स मोडले. मुद्दाम गमतीनं सांगत असतो भाऊ, परत मागे घ्या सर्व पहिल्यापासून. म्हणजे मला सांगायचं काय की हे का झालं असेल? हा बस, हे का झालं असेल असं? नेमकं काय झालं की आम्ही रामायणाचे रेकॉर्ड मोडले. ज्या भागात सौदी अरेबियाला पाऊस पडत नव्हता, दुबईला पाऊस पडत नव्हता, वाळवंटात पाऊस पडत नव्हता, राजस्थानला 2000 मिलीमीटर पाऊस होतो, तिथं पाऊसच पडत नव्हता. हे फेनॉमिना का बदलले? तर बघा मित्रांनो, आम्ही काय केलं, जंगल तोड केली. कॅलिफोर्नियाच्या जंगलाला आग लागली, काहीतरी 1000 हेक्टर क्षेत्र त्या ठिकाणी झाडं नष्ट झाली. सरांनी देखील सांगितलं की ऑक्सिजन फक्त कोण रिलीज करतं? फक्त झाडच ऑक्सिजन निर्माण करतात. या जगामध्ये फक्त झाडच ऑक्सिजन निर्माण करतात. आणि ऑक्सिजनच्या 3 अणूपासून ओझोन नावाचा एक वायू तयार होतो. जो ओझोन नावाचा वायू एका ॲटमॉस्फिअरमध्ये, एका लेअरमध्ये सूर्याकडून येणारे अतिनील किरण थांबवतो. तो वायू अतिनील किरण थांबवतो, म्हणून त्या ठिकाणी आपण सुरक्षित आहे. म्हणून आपण बरोबर आपल्याला जे काही लागतं एवढं टेम्परेचर येतं. परंतु ह्या ज्या गोष्टी जंगलतोड झाल्यामुळे ऑक्सिजनच रिलीज होत नाही, त्याच्यामुळे ओझोनचा लेअर कमी झाला आणि उष्णता वाढली आणि समुद्रात लो प्रेशर डेव्हलप व्हायला लागले आणि पर्जन्य चक्र बिघडलं. बऱ्याच गोष्टी त्याला, एकच नाही गोष्ट. सिमेंटची जंगलं वाढली, सगळीकडे आज सिमेंटची जंगलं दिसतात. पुढचे घ्या, हे डिफॉरेस्टेशन म्हणतात. हे झाडं 94 मध्ये ह्या माळसाकोऱ्यामध्ये एकच फोर व्हीलर होती, आज तुमच्या गावामध्ये 500 फोर व्हीलर आहे, बरोबर आहे का नाही? याच्यातून कार्बनचं उत्सर्जन मोठ्या प्रमाणात होतं. ह्या गोष्टी आज जर तुम्ही ज्या शहरात ट्रॅफिक जाम असते, पूर्वी नव्हत्या या गोष्टी. ॲटमॉस्फिअरमध्ये carbon dioxide, nitrous oxide, chlorofluorocarbon, methane हे सगळे गॅस सोडले जात आहेत. नेक्स्ट घ्या. हे बघा असे इंडस्ट्रियल सेक्टर. 94 मध्ये तुमच्या नाशिकमध्ये 1500 फॅक्टरी होत्या, आज 25,000 छोट्या मोठ्या फॅक्टरी आहेत, केमिकल फॅक्टरी आहेत. त्याच्यामधून घातक असे विषारी वायू तुमच्या ॲटमॉस्फिअरमध्ये सोडले जात आहेत. हे बघा, एक रडार त्या ठिकाणी वेदर हे ॲप आहे, तुम्ही त्याच्यावर चेक करू शकता की भारताच्या वर एवढे विमानं सतत उडत असतात. हे फक्त भारताचा मॅप आहे. जगाचा जर विचार केला तर 5000 विमानं उडत असतात एकाच वेळेस. हे लाईव्ह रडार आहे. तुम्ही रडार लाईव्ह सर्च करा, त्याच्यावर तुम्हाला सगळं दिसतं की एवढे विमान, त्याच्यावर ट्रॅक, त्याच्यावर टच केला की विमान कुठून कुठं चाललं हे पण दिसतं. आणि याच्यातून काहीतरी आता ते विमानाचा जे मागं अपघात झाला त्याच्यामध्ये काही लिटर तेल होतं, त्याच्यामध्ये ॲटमॉस्फिअरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण आज विमान करताय. पूर्वीच्या 94 मध्ये भारतावरून 10 विमान उडत होती, आज 2000 विमान उडताय. मध्ये कार्बनचं उत्सर्जन त्या ठिकाणी होत आहे. नेक्स्ट घ्या भाऊ.
आता मित्रांनो, मी जे बोललो होतो, हे ज्या गोष्टी घडतायत, शेवटी मी सांगणारच आहे, ह्या ज्या गोष्टी का घडल्या, तर ह्या ज्या गोष्टी डिफॉरेस्टेशन, जंगलतोड, गाड्यांची संख्या वाढली, विमानांची संख्या वाढली. आता हे का लगेच कमी होणार आहे का? नाही होणार. तर वर्ल्ड मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटने काय सांगितलं की पुढची 25 वर्षे ही अधिक पावसाची असणार आहे. आणि बघा, व्हेरिएशन खूप आहे. माझ्या गावाच्या पश्चिमेला जे गाव आहे तिथं 2000 मिलीमीटर पाऊस होतो, माझ्या गावात 500 मिलीमीटर पाऊस होतो. गावाच्या महासागराच्या पूर्वेला पाऊस होतो, पश्चिमेला होत नाही. मला तहसीलदार साहेबांचे कॉल येतात, कलेक्टरचे कॉल येतात, भाऊ पाऊस किती झाला नाशिक जिल्ह्यात? आता काय सांगायचं, नाशिक जिल्ह्याच्या पश्चिम बाजूला 2700 मिलीमीटर पाऊस होतो, पूर्वेला 400 मिलीमीटर पाऊस होतो. इकडं सिन्नरमध्ये ढेकळच फुटले नाही गुळवंचला मागच्या वर्षी, अशी परिस्थिती होती. म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट असा आहे की काहींना शेती आज जर तसं बघितलं तर मालेगावचे लोक म्हणतात की भाऊ पेरणी कोरडा आहे पूर्ण, पाऊस पाणीच नाही डायरेक्ट. आज मी आलो माझ्या गावावरून येताना अनेक पट्टे असे पावसाचे दिसले. सकाळपासून पाऊस चालू आहे आमच्याकडे, झिमझिम पाऊस, कसं तरी औषध मारलं, इकडे पाऊसच नाही. म्हणजे काय होतं, पावसात फार व्हेरिएशन तयार झालं. हे व्हेरिएशन पूर्वी नव्हतं, त्याच्यामुळे शेती पूर्ण. आज जे काही तुम्ही फंगिसाइड्स मारताय सगळे मारूनही द्राक्षावर करपा डावणी कंट्रोल आहे का? भयानक परिस्थिती, अति भयानक परिस्थिती, एवढी विदारक परिस्थिती, त्यामुळे शेतकऱ्याची मानसिकताच त्या ठिकाणी राहिली नाही. आणि ह्या गोष्टी सगळ्या या माणसाने ओढून घेतल्या, त्या मी तुम्हाला सांगितल्या की ॲटमॉस्फिअरमध्ये ज्या ISRO, Indian Space Research Organisation, इस्रोनं आपली जी काही अवकाश संस्था आहे, या अवकाश संस्थेनं मागच्या वर्षी एक रिव्ह्यू दिला. त्यांनी सांगितलं की हे का होत आहे अशी अचानक ढगफुटी, दिल्लीला अचानक 500 मिलीमीटर पाऊस कोसळला. 3 मेला जसा पाऊस सुरू झाला आपल्याकडे 17 पाऊस झाले आमच्याकडे, 17 पाऊस. जसे टोमॅटो लागण झाले तसे पाऊसच चालू आहे. मे महिन्यामध्ये एवढा कधीही पाऊस झाला नव्हता. आणि 100 वर्षामध्ये एवढी उष्णता नव्हती कधी, 48, 49, 52 अंश सेल्सिअस तापमान, एवढं तापमान वाढलंय, एवढे तापमानाचे रेकॉर्ड होत आहे आणि एवढे पावसाचे रेकॉर्ड होत आहे आता. आणि त्याच्यामध्ये शेती सेक्टर जे आपण शेती करतो पूर्ण तोट्यात आणि धोक्यात चालली आपली शेती. ह्या ज्या गोष्टी सांगितल्या तर बघा, मी पहिल्यांदा सांगितलं की 7 जूनला पाऊस येत नाही, कधी कधी पाऊस हा उशिरा येतो, कधी कधी लवकर येतो. असं का होतं? हा जो समुद्र दिसतो तुम्हाला, हा पॅसिफिक ओशन आहे, म्हणजे प्रशांत महासागर. या प्रशांत महासागरमध्ये काही फेनोमेना, काही घटना घडत असतात. तुम्ही एल निनो ला निना लोक बोलत असतात, एल निनो काय ला निना काय. आता एल निनो आणि ला निना ह्या दोन इमेज दाखवल्या बघा. आता काय होतं, हा प्रशांत महासागर इतका मोठा आहे का जगातले सगळे देश त्याच्यात बसतील, इतका मोठा प्रशांत महासागर आहे. याच्या पूर्व बाजूला दक्षिण अमेरिका, उत्तर अमेरिका आणि पश्चिम बाजूला चीन, जपान आणि ऑस्ट्रेलिया, असा काही मॅप आहे त्याचा. त्याच्या बाजूला आपला बंगालचा उपसागर आणि आपण इंडिया इकडे या बाजूला. तर या ठिकाणी होतं काय, सोप्या भाषेत सांगतो एकदम. एल निनो जेव्हा असतो तेव्हा काय होतं, अमेरिकेकडे लाल दिसतंय बघा, म्हणजे गरम पाणी.
तो एल निनो इयर असतो. त्यावेळेस काय होतं, ट्रेड विंड त्या बाजूला वाहते, आपल्याकडे दुष्काळ पडतो, त्याला एल निनो म्हणतात. आणि ला निना म्हणजे काय, की ह्या बाजूला ऑस्ट्रेलियाजवळ जर गरम पाणी झालं, खालची इमेज बघा, तिथं गरम पाणी असतं, त्यावेळेस तिथं 2023 मध्ये तिथं लो प्रेशर डेव्हलप होतात, खालची सिस्टम जर असेल तर. आणि आपल्याकडे 27 लो प्रेशर 2023 मध्ये आले, ते खूप पाऊस झाला आपल्याकडे आणि आताही येत आहे, आता देखील न्यूट्रल कंडिशन आहे. भाऊ पुढची घ्या. बघा आता पुढचा पाऊस कसा असेल या संदर्भात ज्या काही नॅशनल ओशनिक ऍडमिनिस्ट्रेशन किंवा क्लायमेटिक प्रिडिक्शन सेंटर या काही संस्था आहे, या संस्थांनी देखील सांगितलं की यंदा पाऊस हा चांगला असणार आहे. तर पावसाबद्दल अंदाज मी शेवटी देणारच आहे. या फॉरकास्टिंग नुसार आम्ही कन्सिडर करतो की कसा पाऊस असेल किंवा कसा नसेल. पुढचे घ्या. बघा ही भारताची इमेज आहे. तर तो जो एल निनो आणि ला निनाची मी जी कन्सेप्ट सांगितल्या, फार सोप्या भाषेत सांगितले की पूर्व आणि पश्चिम बाजूचं तापमान गार गरम होणे, त्याच्यावर भारतात पाऊस 7 जूनला येणे हे अवलंबून असतं. त्याच्यानंतर इंडियन ओशन डायपोल तुम्ही नाव ऐकले असेल. हिंदी महासागरामध्ये जर आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया ह्या बाजूला तापमान पूर्व पश्चिम बाजूला गार गरम होणे, जर आता ही सिच्युएशन तुम्ही दिसतं, हे लाल म्हणजे वॉर्मर म्हणजे गरम पाणी आणि त्या बाजूला थंड पाणी, 2 अंशाचा फरक असतो या समुद्रामध्ये. जर अशी सिच्युएशन असली तर 7 जूनला पाऊस येतो, बरोबर 7 जूनला पाऊस येतो. परंतु कधी 2-2 महिने पाऊस येत नाही ना आपल्याकडे, अगदी ऑगस्ट सप्टेंबर मध्ये येतो. तर तेव्हा काय असतं माहिती का, या लाल जागी तो कलर इकडे असतो, त्यावेळेस मात्र आपल्याकडे तिथून बाष्प येत नाही. मग आपण काय म्हणतो, बाष्पच येत नाही तर पाऊस कसा येईल? हे साध्या फेनॉमेना आहे, साध्या गोष्टी एकदम, फार अवघडात नाही जायचं, लक्षात घ्यायचं. हिंदी महासागरात जर या बाजूला गरम पाणी असलं तर आपल्याला 7 जूनला पाऊस येतो. आणि त्याच्यानंतर काय प्रेशर बेल्ट शिफ्ट होतात, ते बरोबर पावसाला घेऊन येतात. मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवलं होतं. म्हणजे सगळ्या गोष्टी ह्या अशा आहेत, याच्यात शेतकरी हवामान साक्षर झाला पाहिजे. एल निनो काय, ला निनो काय, ह्या गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजे. नेक्स्ट घ्या भाऊ. म्हणजे मला सांगायचं हे होतं की आपण त्या ठिकाणी निसर्ग पूर्ण संतुलन त्या ठिकाणी बिघडले. बघा आता सरकारला देखील लक्षात आलंय, लॅन्सेट अहवाल जर तुम्ही पाहिला तर सगळ्या देशांनी एकत्र येऊन आता पुढच्या 7 वर्षामध्ये या डिझेलच्या गाड्या दिसणार नाही तुम्हाला, फार कमी दिसतील. बॅटरीवरच्या आणि सौर ऊर्जा, बघा प्रत्येकाला सौर ऊर्जा का देतोय, त्यांना समजलं काय होऊ राहिलं नेमकं. सौर ऊर्जा वाढणार आहे, बॅटरीवरच्या गाड्या वाढणार आहे, डिझेलचं डिफॉरेस्टेशन हळूहळू हळू होणार आहे ते आता. आणि सरकारनं त्या गोष्टी चालू केल्या सगळ्या. आणि आपण देखील बघा, मी नेहमी सांगतो, सरकार त्याचं काम करतंय आता हळूहळू. इंडस्ट्रियल सेक्टरवर देखील रिस्ट्रिक्शन आले, कार्बनचं उत्सर्जन कमी करायचं सरकार त्यांना सांगतंय. दुसरं असं बघा, मी नेहमी सांगतो की झाडे लावा. तुमच्या गावाची लोकसंख्या जर म्हाळसाकोऱ्याची 2000 आहे ना, 2000 आहे, 2000 वाढदिवस साजरे होत असतील. वाढदिवस नका साजरा करू, 500 रुपयाचा केक नका आणू, मात्र एक झाड आणा आणि ते झाड लावा आणि ते जगवा.
हे सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. कसं असतं माहिती का, सेतू बांधण्याच्या याच्यामध्ये खारुताई देखील होती. आता खारुताई काय सेतू बांधणार होती का? पण प्रभू रामचंद्रांनी तिला हात घेऊन देखील हे केलं होतं. तसं आपल्याला सृष्टीला गोंजारावं लागेल. या गोष्टी कोणी सांगत नाही. आज आज पूर्ण निसर्गचक्र जे बिघडलंय, आपण त्या ठिकाणी अशा याच्यामध्ये अशी परिस्थिती आहे. म्हणून आता हा हवामानाचा अंदाज देखील पुढचा सांगतो की कसा असेल. बघा, आता पुढच्या 15 दिवसामध्ये फार मोठा पावसाची शक्यता आपल्याकडे नाही. हे जे लाईट रेन किंवा जे पहाळे म्हणतो आपण त्याला, तशाच स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मात्र 10 जुलैपासून थोडा पावसात खंड दिसतोय आपल्याकडे. ती आपल्याकरता चांगलीच गोष्ट आहे, काय हरकत नाही. आपलं क्षेत्रच ते, कारण टमाटे आपले, द्राक्ष आहे, थोडासा खंड पावसात पडताना दिसतोय. तो खंड मात्र 20 जुलै ते 25 जुलै नंतर परत पाऊस येईल आपल्याकडे. म्हणजे फार मोठा पाऊस सध्या आपल्याकडे काही असा येणार नाही. हा खंड असणारच आहे. ऑगस्टमध्ये बऱ्यापैकी चांगला पाऊस आहे. ऑगस्टमध्ये देखील पाऊस आहे, सप्टेंबरमध्ये देखील पाऊस आहे, पण 8-10 दिवसाचा खंड पडण्याची शक्यता आहे. आता मी काय सांगतो, मी काय ब्राह्मण आहे काय तुम्हाला सांगू राहिलो, तर आमचे जे काही पॅरामीटर्स असतात की मॉडेल फॉरकास्टिंग, एक्सटेंड मॉडेल जे असतात, जर इंडियन ओशन डायपोल पॉझिटिव्ह असेल, एक्सटेंड जे मॉडेल असतात BOM सारखे ज्या ब्युरो ऑफ मेट्रोलॉजी. आता बघा, मी भारतीताईंना पत्र लिहिलं होतं की ताई, भारतामध्ये फक्त 38 रडार आहे, तुम्ही आपल्या उत्तर महाराष्ट्राकरता एक डॉपलर रडार बसवा. ठीक आहे. आता सोलापूरला एक रडार बसवली, रत्नागिरीला एक रडार बसवली, ज्याच्या ज्याच्या राजकीय ताकद वापरून त्यांनी बसवली. पुढचे अंदाज उत्कृष्ट देता येतील. परंतु 2008 मध्ये काय झालं की आज भारतामध्ये 400 रडार पाहिजे, फक्त 38 रडार आहे आपल्याकडे, जशी कुलाब्याचे रडार आहे. त्याच्यामुळे भारताने एक करार केला होता 40 रडार बसवायचा, पण ते चायनाच्या असल्यामुळे तो रडार त्याची ट्रॅकिंग होऊ शकतो म्हणून आपण तो करार कॅन्सल झाला होता. भगरे सरांनी मला एक वेदर स्टेशन देण्याचं मान्य केलंय की माझ्याकडे बसून देता येतं आता, आणि 50 किलोमीटरच्या रेंजमध्ये ते मला त्या हवामानाचा अंदाज अचूक देता येईल आणि तुम्हाला अजून अचूक अंदाज त्या ठिकाणी देता येईल. ते त्यांनी मंजूर देखील केलंय, थोड्या दिवसात ते माझ्याकडे बसून देतील. म्हणजे काय, हवामानाचा अंदाज देताना पुरेशा सामग्री नाही माझ्याकडे. आम्ही विदेशातील मॉडेल मी माझ्या लॅपटॉपमध्ये, मोबाईलमध्ये घेतले ते विकत, आणि त्याच्यानुसार मी त्या ठिकाणी अंदाज देताना शेतकरी साक्षर कसा होईल हा माझा त्या ठिकाणी प्रयत्न असतो. सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा हा त्या ठिकाणी प्रयत्न असतो. त्यामुळे बघा, आज काही इंडिकेमनं मला या ठिकाणी बोलवलं. आता कंपन्यांचा माझा थोडं वावड आहे, फार मी कंपन्यांच्या याच्या कधी जात नाही, शक्यतो जात नाही. परंतु मी स्वतः 17 वर्षापासून एकाच ठिकाणी शिमला करतो मित्रांनो. झालं काय, 8,000 कॅरेट एकरी काढतो मी, 8,000 कॅरेट. परंतु माझ्या लक्षात आलं 2006 मध्ये 8,000 कॅरेट काढले, नंतर ते कमी कमी 2,000 आलो मी. मग मी माझी माती घेतली आणि चितेगावच्या NHRDFच्या लॅबमध्ये आलो. तर त्यांनी सांगितलं की भाऊ, तुमच्याकडे जे फॉस्फरस 200 पाहिजे तो 2000 आहे. मी काय करायचो, महाफीडचं घेऊन यायचो, कुठल्या तरी कंपनीचं लिक्विड घेऊन यायचो, डायरेक्ट 10 किलो सोडून द्यायचो, कारण ॲव्हरेजच खूप द्यायची. 1100 कॅरेटचा खोडा केला होता मी शिमला मिरचीचा, कलर शिमला मिरची पण करतो मी, ॲव्हरेज जबरदस्त माझं. परंतु नंतर असं की काय असतं माहिती का, ॲव्हरेज देतो म्हणजे आपण खायला देतो त्या पिकाला तसंच. आणि असं करता करता फिक्सेशन वाढलं. त्यांनी मला बोलून घेतलं, भाऊ तुमच्या जमिनीचे रिपोर्ट पाहिले आणि सगळे न्यूट्रियंट्स हाय झालेले इथं, पण ते अपटेक होत नाही. मी तसं सल्फेटच ग्रेड वापरायचो. मग त्यांनी मला काही त्या वेळेस काही ग्रेड सांगितले होत्या, त्याच्यात इंडिकेम एक होती. आणि बघा, कंपनीचा माझा तसा काही संबंध नाही. सर आले त्या दिवशी घरी, माझ्या घरात विशेष पाहुणे आले होते, जागा पण नव्हती, इंडिकेमचे प्रतिनिधी खालीच बसले. आणि त्यांनी सांगितलं की भाऊ असा कार्यक्रम आहे, म्हणलं येतो मी सर, काही अडचण नाही, शेतकऱ्यांबद्दल जर अशा गोष्टी जर जाणार असेल तर मी येतोच. तर त्यावेळेस इंडिकेमला माहित नसेल कदाचित, नाशिक जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या शेतकऱ्यांना पी बूस्टर वापरायला लावणारा पहिला मीच आहे. सगळ्यांनाच माहिती. कारण कसं असतं माहिती का, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट कंपनीची काही मतलब नाही आपल्याला. भले इंडिकेम येईल, सर सोडून जातील कंपनी, खूप खूप लोक येतील, पण सरांनी ज्या काही टेक्निकली गोष्टी सांगितल्या त्या जर तुम्ही ऐकल्या तर जी प्युरिटी म्हणते त्याला, क्वालिटी जी म्हणते, आजच्या काळामध्ये आपण आहे ना लुटलो जातोय, एवढा भेसळ आणि एवढं बोगसगिरी खतामध्ये आणि औषधामध्ये चालू आहे, काय सांगायचं. मी भाऊंना आता इथं सांगता येत नाही एवढ्या मोठ्या ट्रॅकवर, आल्या आल्या तिथे बसलो होतो आम्ही ऑफिसमध्ये, तेव्हा सांगितलं की काल परवा काय झालंय का औषधाच्या बाबतीत, मला कॉल येत राहतात, सगळ्या गोष्टी कळत राहतात. आणि अशा गोष्टी चालू आहे ना, एवढी भेसळ आहे, शेतकरी लुटला जातोय त्या ठिकाणी. म्हणून 24 कॅरेट सोनंच घ्यायचं. त्या कंपनीला माहित नव्हतं, कोणीतरी प्रतिनिधी इंडिकेमचा माझ्याकडे आला का भाऊ तुम्ही कोण आहे, पी बूस्टर सांगू राहिले. म्हणजे त्यांना माहित नव्हतं की पी बूस्टर कांद्यावर आणि पिकावर, द्राक्षावर मालना वापर करा असं सांगणारा. आणि कदाचित MK एजन्सीला ते भेटायचं किंवा इथं निफाडला एका ठिकाणी भेटायचं. पहिला वापरणारा मी होतो, कारण मला ती हौस होती की नवीन काय येतं आणि नवीन क्वालिटीचं काय ते वापरून पाहायचं आधी. म्हणून मी इंडिकेम सहित काही कंपन्यांचे त्या सरांनीच मला सुचवलं होतं NHRDFच्या लॅबमधून. त्याच्यानंतर मी ते खतं आणली, वापरली, परत माझा हळूहळू हळू 5-5 6-6 हजार माझी शिमला गेली होती. म्हणजे लक्षात घ्या, मी इतकं सोडायचं खतं तर फिक्सेशन वाढलं होतं. म्हणजे हळूहळू ग्रेड बदलल्या, त्याच्यानंतर ते जमिनीला त्या पिकांना त्या सोल्युबिलिटी आपण जे म्हणतो उपलब्धता झाली त्याच्यामध्ये. मी काय म्हणतो हेच वापरा असं काही नाही, पण शेतकऱ्यांनी देखील सुज्ञ व्हा, वापरून पहा, प्रयोग करा त्या ठिकाणी. आणि आज असा काळ आहे की टोमॅटो द्राक्ष बागावर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी करपे.
डावणी भुरी सगळ्याच गोष्टीचा अटॅक त्या ठिकाणी झालाय. त्यामुळे चांगल्या प्रकारे नियोजन करा. त्या ठिकाणी बॅक्टेरियांचा वापर हवा त्या ठिकाणी देखील करा, ड्रिपच्या साहाय्याने, स्प्रेच्या साहाय्याने करा. कॉपरच्या फंगिसाईडचे अतिरेक झालाय आपल्याकडे, कदाचित टॉक्सिसिटी एवढं कॉपर मारलं सर आम्ही की प्रेक्षित भयानक परिस्थिती आज तशी जर पाहिली तर. मी तर मागे युरेशिलचे स्प्रे देखील शेतकऱ्यांना सांगितले होते की तुम्ही घ्या. युरेशिलचे स्प्रे मारताना सर असं सांगितलं होतं की लोक कडक उन्हात 40-42 मध्ये घ्यायची काही गरज नाही. आम्हाला फक्त एवढंच माहित होतं की युरेसिल कधी वापरायचं गर्भधारणेला. आणि त्याची गरजच सूर्य ते काय करतं, RNA DNA गुणोत्तर क्लिअर करतं. त्याची गरजच जर सूर्यप्रकाश कमी असताना त्या ठिकाणी ऊर्जा वाढवण्याकरता होती, तर त्या ठिकाणी ती शेतकऱ्यांनी त्या गोष्टी वापरल्या पाहिजे. बोलायसारखं खूप आहे, वेळ झाला. आपण अगदी रोग कीड नियंत्रण देखील या ठिकाणी केलं असतं, पण तेवढा वेळ नाही आपल्याकडे. आज 10 वाजले, मलाही थोडी भूक लागली. <laughs> असो, या ठिकाणी आता मला या ठिकाणी बोलवलं तुम्ही आणि खूप आनंद वाटला या ठिकाणी की मला खुर्चीवर बसवलं, फेटा घातला. अरे मी साधारण शेतकरी आहे, मी काही कोणी सेलिब्रिटी नाही, पण तुमच्या गावानं जे काही आज प्रेम दिलं, बघा माझा एकच विषय नेहमीच हवामान अंदाज जाऊ द्या राहू द्या बाजूला घटकावर, पीक सल्ला, आरोग्यावर माझे फार लेख असतात. डायबिटीज, बीपी, हार्ट अटॅक कधीतरी मला तुमच्या माळसाकऱ्यात बोलवा, सगळे चहा बंद करून टाकेल मी, कधीतरी बोलवा मला. आरोग्यावर माझ्या खूप जनजागृती आहे. Diabetes, BP, heart attack, cancer ह्या गोष्टीवर मी बोलत असतो. 35 वर्षापूर्वी तुमच्या गावात हे रोग नव्हते, कोणी गोळी खात नव्हतं, आज सगळे खात आहे, बरोबर आहे की नाही? ह्या गोष्टी वाढल्या, लहान लहान पोरांना बीपी डायबिटीस होतोय, इन्सुलिन घेत आहे. आपला उद्देश हवामान अंदाज राहू द्या बाजूला, पीक सल्ला राहू द्या, आपलं आरोग्यही त्या ठिकाणी व्यवस्थित झालं पाहिजे, हा त्या ठिकाणी माझा त्या ठिकाणी उद्देश.